तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
एक कॉल प्रोब्लेम सॉल्व चा नारा जपणारे नगरसेवक शरद जंगठे यांचे बोरगाव परिसरात कौतुक. बोरगाव येथे दर्गा परिसरात 2 दिवसात काँक्रीट रस्त्याचं काम पूर्ण. कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी शासनाच्या मायनॉरिटी विभागातून बोरगाव ग्रामदैवत हजरत पीर बाबा डंगवली दर्ग्याच्या परिसरात काँक्रीट रस्ता कामासाठी विशेष विकास निधी मंजूर करून आणलेला आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 7 ते 9च्या तारखेअखेर बोरगावचे ग्रामदैवत हजरत पीर बाबा डंगवली गुलखाँ व हजरत पीर हैदरशाह मदरशाह गुलखाँ यांचा दर्गाचा उरूस आहे. पावसाळ्याचे वातावरण असल्याने भक्त मंडळी व यात्रेकरू यांना येण्याजाण्यासाठी सुलभ रस्ता व्हावा यासाठी युवा नेते शरद जंगठे यांच्याकडे मुजावर बांधव रस्त्याची मागणी केली होती. तात्काळ माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले अण्णा यांना बोरगाव उरुसाची माहिती देताच शासनाच्या मायनॉरिटी फंडातून वहिनींनी काँक्रीट रस्ता कामासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद बाळासाहेब जंगठे यांनी स्वतः उरसाचे गांभीर्य ओळखून 2च दिवसात काँक्रीट रस्त्याचं काम पूर्ण केलं आहे. त्यामुळे माजी मंत्री व निपाणीच्या विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व नगरसेवक शरद जंगठे यांचे बोरगावसह परिसरात कौतुक केलं जात आहे. यावेळी बोलताना भाजप नेते शरद जंगठे म्हणाले की, कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी शासनाकडून बोरगाव येथील मुस्लिम समाज बांधवांसाठी अनेक फंडातून विकास निधी आणून समाजाचा कायापालट केला. यामध्ये शादी महल, नगारखाना, कब्रस्तान कंपाऊंड बांधकाम, मशिदी जीर्णोद्धार, दर्गा परिसरात काँक्रीट रस्ता अशी विविध विकास कामे केली आहेत. येणाऱ्या काळात जोल्ले अण्णा वहिनी यांच्या प्रयत्नातून विकास निधी उपलब्ध करून समाजाचा विकास साधणार आहे. मी माझ्या 1 नंबर वॉर्ड विकास कामात कोणतंही राजकारण न करता प्रामाणिक प्रयत्न करीन. येणाऱ्या काळात दर्गा परिसरातील इतर कामे करण्याचं अभिवचन दिलं. ते काँक्रीट रस्ता कामाची पाहणी दरम्यान बोलत होते. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी. के. महाजन, माजी नगरसेवक अजित तेरदाळे, जितू पाटील, राजू लटलटे, बबन रेंदाळे, राजू कुंभार, फिरोज अपराज, अल्लाबक्ष मुजावर, भरत कांबळे, भूपाल महाजन, संजय महाजन, अण्णाप्पा कुंभार, पांडुरंग मुसळे, अजित कांबळे, महिपती खोत, महादेव एतमाळे, शेसू ऐतमाळे, शब्बीर मुजावर सह भाजप कार्यकर्ते, दर्गा परिसरातील मुजावर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
ಏನಿಲ್ರಿ, ಅವ್ರ ಎಟ್ ಬೇಕಾಟ್ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಸಮಾಧಾನ ಐತಿ. ಅಂದ್ರೆ ಯಾಕೆ ಸಮಾಧಾನ ನಾವು ಮಾಡ್ಕೊತಾನೆ ಇದು ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ, ಬಂದು ಇವ್ರಿಗೂ ಮಾಡ್ರಿ, ನಮಗೂ ಸಮಾಧಾನ ಇದೆ ಅಂತ.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.